आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
हातनूर गावातील गणेश विसर्जनात सर्वत्र धामधूम, मोठ्या उत्साहात गणरायाला निरोप. बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बहुल भागामध्ये सर्वत्र गणपती बाप्पाचे आगमनाचे मोठ्या उत्साहाने स्वागत केले असताना या दिवसात सर्वत्र मोठ्या उत्साहाने सर्व गावातील लोक एकत्र येऊन गणेश उत्सव साजरा करत असतात. तसेच या दिवसात गणपतीजवळ दर दिवशी कार्यक्रम ठेवून रात जागरण करतात. आदिवासी भागामध्ये हा एक मोठा उत्सव मानून या दिवसांमध्ये गणपतीची दर दिवशी आरती करून पूजा केली जाते. तसेच श्री गणेश मित्रमंडळ हातनूर या गावातील आज नवव्या दिवशी गणपती विसर्जन करत असताना गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी हातनूर गावातील गणेश भक्तांनी मोठ्या थाटात बँड लावून संपूर्ण गावांमध्ये गणपती बाप्पाची मिरवणूक करत बाप्पाला विसर्जनासाठी घेऊन जात असताना संपूर्ण गावातील गणेश भक्तांनी संपूर्ण गल्लीत गुलाल उधळून मिरवणूक काढली. बँडच्या गाण्यांमध्ये धुंद होऊन गणेश भक्त भर पावसामध्ये नाचण्याचा आनंद घेत होते. यात गावातील लहान मुलं मुली, स्त्री पुरुष सर्वांनी सहभागी होऊन नाचण्याचा धुमाकूळ घातला. आज गणपती बाप्पाला अखेरचा निरोप देत असताना मोठ्या भक्तिभावाने सर्व गावातील लोक भावूक झाले. या नऊ दिवसांमध्ये बाप्पाचा गल्लीत असताना मोठ्या भक्तिभावाने संपूर्ण गावातील लोक एकत्र येऊन गणपतीची आरती करत त्या ठिकाणी कार्यक्रम सादर करून संपूर्ण दिवसभरातील काम करून झालेले थकावट विसरत कार्यक्रमाचा आनंद घेत, पण आज विसर्जन करत असताना सर्व गणेश भक्तांनी जयघोष घालून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे सांगत गणपती बाप्पाचा निरोप घेतला. बागलाण वृत्तांतसाठी बाळू बागुल.